सेलू शहरातील बसस्थानकावरून परभणी बसमध्ये तेरा सप्टेंबर रोजी दुपारी अकरा पंचेचाळीस वाजता बसून दिलेला चौदा वर्षीय विद्यार्थी रविवार पंधरा सप्टेंबर रोजी सकाळी आठच्या सुमारास जालना रेल्वेस्टेशन परिसरात आढळून आले असल्याची माहिती वडील अशोक जिजाभाऊ रोकडे यांनी दिली आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. परभणी येथील एका विद्यालयात इयत्ता दहावीच्या वर्गात शिक्षण घेत असलेला विद्यार्थी रितेश अशोक कोरडे, राहणार चिकलठाणा, तालुका सेलू, यास घटनेच्या दिवशी तेरा सप्टेंबर रोजी सेलू बसस्थानकावरून परभणी बसमध्ये अकरा पंचेचाळीस वाजता बसून दिले होते. तो परभणी येथे पोहोचलाच नसल्याने मामाने जेव्हा सांगितले तेव्हा वडील व नातेवाईकांनी त्याचा सर्वत्र शोध घेतल्यानंतर सेलू पोलीस ठाण्यात चौदा सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता तक्रार दाखल करण्यात आली होती. दरम्यान या विद्यार्थ्याचे वडील अशोक कोरडे यांना त्यांचा मुलगा रितेश कोरडे जालना रेल्वेस्टेशन परिसरात असल्याचे कळल्यानंतर जालना येथे जाऊन मुलाची भेट घेत त्यास सेलूला आणण्यात आले. दरम्यान रितेश कोरडे यांनी वडील परभणी बसमध्ये प्रवास करताना परभणीच्या विसावा कॉर्नर येथे बस पोहोचल्यानंतर हा विद्यार्थी तेथे उतरला कसा आणि थेट जालना रेल्वेस्टेशन परिसरात कसा पोहोचला हे त्यास समजलेच नाही. जवळ असलेले तीनशे रुपये, दप्तर आणि शालेय साहित्यही त्याच्याजवळ आढळून आले नाही. परंतु सेलू बसस्थानकावरून परभणी बसमध्ये प्रवास करताना हरवलेला विद्यार्थी मात्र घरच्यांना सुखरूप मिळाला आहे. या घटनेचा तपास करणारे पोलीस उपनिरीक्षक भारत सावंत यांनी मात्र मुलाचा जबाब घेतल्यानंतरच नेमका हा काय प्रकार आहे ते स्पष्ट होईल असे सांगितले.